मंडळी, आज एवढा पाऊस पडतोय ना, हा आपल्या घराच्या बाजूचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला पाणी बघा, हौर आलाय, रस्त्याला हौर आलाय. बाप रे, किती पाणी आलाय, पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी.
हा कारागीर म्हणून बोलवलेलं ना आणि आम्ही तुम्हाला माल देत आहोत.
मंडळी, आज एवढा पाऊस पडतोय ना, हा आपल्या घराच्या बाजूचा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला पाणी बघा, हौर आलाय, रस्त्याला हौर आलाय. हा रस्ता आहे की पर्याय ते पण कळत नाही, एवढा पाऊस पडलाय. हा बघा, हा इकडे असा आहे आणि हा इथे बघा किती पाणी आलाय. आणि एवढा आज तुफानी पाऊस पडतोय, बहुतेक आज पुलावरून आज पण पाणी जाणार. चला बघूया. बाप रे, किती पाणी आलाय, पाणीच पाणी, जिकडे तिकडे पाणीच पाणी. हा येतं. अरे हा बघ, ह्याला फोर्स, ह्याला फोर्स बघ, हे बघ फोर्स बघ आहे रे.
4 5.
वाहत आहे. फर्स्ट टाइम पाणी आला एवढा.
हा एवढा पाणी पहिल्यांदा आले रस्त्याला रे.
आपल्यालाच एवढा पाणी आलं.
अरे ह्याला उभं राहिलं तरी बघ ना, असं वाटतंय की पाण्याला फोर्स आहे.
हा.
हा तिघे जण आज रविवार आहे, आम्ही तिघे जण चाललो नदीवरती, बघूया काय अवस्था आहे. एवढा पाणी आलाय तर पुन्हा आज पुलावरून पाणी जाईल. तो बघा हो, वरती बघा, पूर्ण रस्ता गायब झालाय आणि रस्त्यालाच पाणीच पाणी आहे.
फुल पाणी पाणी. हा व्हल आहे आपला इथला पर्या छोटा, त्याला पण पाणी आलंय. सोबत त्या व्हलाला पण पाणी आलंय. चला निघूया इकडे. आणि ते बघा तिकडे तुम्ही समोर बघाल ना, हे बघा तिकडे पण बघा शेतीचे सगळे पूर्ण पाणीच पाणी झालं आहे. हा ती रेती आहे ना साईडला कर, म्हणजे तो कसं बाईक बीकवाले कोणी ते सरकतील रे त्याच्यावरून. त्या दगडी आहेत ना, हा त्या थोड्या थोड्या साईडला ढकलून टाक, बाईक वगैरे स्लिप होईल याच्यावरून.
मोठ्या मोठ्या दगडा टाक.
हा बघ ना रस्ता गायब झालाय रे पूर्ण. हा इकडे गेला ना, आता हा पाणी इकडे पण याच्यामध्ये फिरवतोय, नाहीतर मग तो पूर्ण रस्ता आहे तो रस्ता वाहून जाईल. हा मग इथे पण फिरवूया. ती रेती आहे ना इथे काहीतरी टाकलं पाहिजे रे इथे. हा इथे काहीतरी टाकली आहे.
नाही बघ, खूप पाणी कमी झालं.
पुलावरून पाणी ये लवकर, पुलावरून पाणी गेलं, लवकर ये. हे हे शेत बघा पूर्ण तमाम झाले.
पाणी बघ.
आपली नदी बघा, बारक्या पुलावरून पूर्ण पाणी गेलंय.
पूर्ण गेलाय पाणी बघ, किती पाणी आहे रे हा, काय पाणी हा, पाणीच पाणी.
इकडे कॅमेरा मारू नको.
कट करू नको रे. हा बघा किती पाणी आलंय बघा. हा बघा, हा इकडे एवढा पूल ह्याच्या ऑलमोस्ट वरती झाला आणि तो आपला हे बघा किती फोर्स आहे पाण्याला आता. आणि आपला तो वरचा आहे ना वरती, तो छोटा पूल, मोठा पूल आहे, जुना पूल आहे. भरपूर पाणी आलं रे,
अजून वाढेल पाणी.
अजून वाढणार आहे पाणी. आता तर पावसाला जोर पकडतोय ना रे. आणि हे प्लास्टिक, ही घाण, ही आपली करामती आहेत, ह्या माणसांच्या करामती आहेत. हे माणसं प्लास्टिक बॉटल्स वगैरे सगळ्या टाकतात, तो कचरा मग पुन्हा इकडे येतो. हा बघ इथे बघ ना किती आहे, हा कसला आहे रे, फुल पाणी आहे रे. हा
पाणी वाढला पण लगेच.
पावसाचा जोर पण वाढतोय ना रे, त्यामुळे हा बघ हा फोर्स आला रे, तिथे मध्ये फोर्स आहे ना.
एवढा त्याच्या एवढाच आला परवा त्या दिवशी आला ना, वाढला वाढला
ना वाढला, जास्त आला. हा बघा, याच्यामध्ये पाणी नव्हतं, ह्या मोरीत पाणी नव्हता शिरला.
कुठला होता त्या दिवशी पण शिरला.
ती आपली समोर विहीर आहे, विहिरीमध्ये पण पाणी गेलं. आज 2 ते 3 दिवस लाईट पण गायब झाली आहे. हा बघा, हा समोर आहे ना बदामाचं झाड आहे. बदामाच्या झाडाच्या त्या साईडला तो बोर्ड दिसतोय, तिथे आपला धोबी घाट आहे, तो पण पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. आणि तो आपला ब्रिज आहे, ब्रिजवरून पाणी गेलं आहे. हा लहान ब्रिज आहे, तिकडे मोठा पूल आहे. तर या गाड्या वगैरे आम्ही थांबवल्या आहे कारण पाण्याचा फ्लो जास्त आहे, त्यामुळे कोणी गाड्या वगैरे टाकू नका. आणि असा पाणी असेल तर पाण्यामध्ये शक्यतो उतरू पण नका, कारण पाणी लगेच वाढतो. पूर्ण बाहेर आलं आहे पाणी.
हा त्याला ते लागली त्यांना वाटायला आम्ही कशा तुम्हाला कशाला बोलवलेली, हा कारागीर म्हणून बोलवलेली ना, आणि आम्ही तुम्हाला माल देता आहोत.
पूर्ण भरलं आणि कुठे तेवढं पाणी भरलं.
केला ना किंवा होतो ना
काल तर परत इकडे पाणी बाहेर पाणी
हा होतं कच्च्या पाणी होतं. हा मग त्यांना वाटायला लागलं हे काय नाही
नाही, जर 9 वाजतापर्यंत पाणी कमी झालं तर मग बोलवणार.
काय समजतं.
आज एवढा बाहेर पाऊस पडतोय, मस्त आपला कांदा भजीचा प्लॅन आहे. कांदा भजी बनवून घेऊया. त्यासाठी उभा कांदा आपण कापून घेतलाय. आपल्याला खेकडा भजी बनवायची आहे, त्याचे भजी उभा कांदा आपण कापून घेतलाय. आता त्याच्यामध्ये जसं आपल्याला तिखट हवं आहे तसं तिखट ॲड करून घेऊया. थोडीशी हळद,
आराम नाही ह्या पावसाळ्याला, काय नाही. कॉलेज बघायला गेलो तर स्टँडवर गाडीत गेलो.
बेसन पीठ, चण्याचा पीठ आहे तो आपण टाकतोय.
रिक्षावाला येत नाही तुझी.
मिक्स करून घेऊया आता व्यवस्थित. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाणी ॲड करायचंच नाही कारण मीठ टाकल्यामुळे कांद्याला पाणी सुटेल, त्याच्यामध्येच आपण शक्य हे करून घेऊया. आणि मसाला रे,
जिरा पण टाक.
हे मसाला आहेत, हा जिरा आहे, तो जिरा पण टाकून घेऊया. अजून ह्याच्यामध्ये धना पावडर आहे, ती पण ॲड करूया, थोडीशी अजून ॲड करू. हा तांदळाचा पीठ आहे तो टाकायचा थोडासा, त्याने भजी आहे ते क्रिस्पी बनतात थोडेसे, तो थोडा ॲड करून घ्यायचा.
किती टाकतो?
थोडासा पाणी ॲड करून घेऊया.
लाईट गेली ना.
आणि याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकली, कापली आहे बारीक, ती कोथिंबीर आहे, थोडासा कढीपत्ता आहे आणि लसूण आहे, ते पण सगळं मिक्स करून घेऊया. मस्त बाहेर पाऊस पडतोय तर गरमागरम भजीचा प्लॅन आहे. जास्त पाणी ॲड करून घ्यायचं नाही.
दाखवत नाही रेसिपी.
अरे तू गप्प बस ना.
बरोबर सगळं देऊ नको, सगळ्यांना पुरायचंय. मोप नाही दिलेलं.
तेल मस्त गरम झालंय, तर भजी आहेत आपले ते सोडून घेऊया.
पण कमी असं तेल टाक त्याच्यात.
तू गाणं काय लावायचं काय कर.
आता ते टाकल्यास तेल कसं टाकणार आहे? कडे वाकडे होते. आणि ओके हातात नंतर घेऊ मग असं.
आता मस्त झाले, ब्राऊन कलर पण आलाय आणि चांगले फ्राय झाले. तर चला हा हे काढून घेऊया.
सांगितलं तू हे गाणे.
आणि माणसं बरीच होती.
या पावसात माणसं.
आणि जेवण बिवण कुठं मामीच्या तिथे केलं? मुंबईचा तो पण आला होते. बोलला का? म्हातारा
नको.
तिथं मामा गेले.
दुसरा राऊंड आपला झालाय. हे बघा, मस्त कलर पण बघा काय मस्त कलर आलाय, फुल गोल्डन ब्राऊन कलर आलाय. थोडेसे राहिलेत अजून, ते तळून घेऊया की झालं. आपले सगळे राऊंड झालेत. आता हा शेवटचा राऊंड मस्त काढून घेतलाय. हे बघा एवढे इकडे ताटभर आपण भजीच केले. पाऊस पण पडतोय मस्त आणि चहा आणि आता भजी. हे इथे बघा किती आहेत, हे बघा. आणि कलर बघा काय भारी आलाय, स्मेल तर एवढा भारी येतोय ना, तर चहा बरोबर मस्त भजी खायचे की झालं. मस्त भजी झालेत. आता चहा आणूया आणि ते खायला बसूया. भजी
हा, लय भारी.
ते तीन तीन ठेव ना, मग रात्री खाईल दोन तीन ठेव. तू खा, माझे दोन तीन ते ठेवून दे.